नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? बऱ्याच दिवस झाले व्हिडिओ काय आला नाही. अं, कार्यक्रमाची जास्त पळापळ चालू आहे इकडं तिकडं. आजचा कार्यक्रम आमचा वापळा गावामध्ये आहे. वापळे वापळ्यामध्ये माळावरती ज्योतिबा मंदिर आहे आणि ह्या मंदिराजवळच कार्यक्रम आहे आजचा आपला. आणि आज पाऊस झाला आहे आपल्या इकडे, म्हणजे वापळ्यामध्ये पाऊस झाला आहे, आपल्याकडे नाही झाला भूताष्ट्याला, तर वापळ्यात पाऊस झाला आहे का तुम्हाला दाखवतो का पाणी साचले म्हणजे असं <clears throat> जंगलातच कार्यक्रम आहे, म्हणजे असं जंगलात व मध्येच मंदिर आहे देवाचं. आणि जेवण वगैरे झालेत आता आमचे. आणि जरा थोडा वेळा म्हटलं आराम करावा, पुन्हा रात्री नऊ वाजता कार्यक्रम सुरू होईल. कारण दररोजचीच जागर, दररोजचाच पळापळ जर आलाय मला पण. <clears throat> पूजा काय आज आली नाही कार्यक्रमाला. आज म्हटलं जरा रिस्ट घे, कारण उद्या पण कार्यक्रम लगेच आहे. आज करतो बघता बघत म्हणलं आमच्या आम्ही. आता इथं लखन आहे, गुण आहे, केशव आहे. लखन काय चाललंय?
हा, काय नाही, निवांत.
भिजलो तर आम्ही दोघा, कपडे बदलले ते आता भिजलो होतो. उद्याच्या कार्यक्रमाला मलिकपेठला गेलतो गिरड बसवायला, आणि येताना दोनदा पावसात सापडलो. ही दोघ जण होती इथं.
शाबत राहायचं ती.
हा, त्याला का उचलला तो?
हा, दम भरलेला त्याचा.
का उचलला? होय, मला वाटलं केशवलाच उचलला का. हा, तसंच वाटलं मला. हसतो कसा केशव बघ, के एकदा स्माइल दे केशव हातासारखी. कसा केशव कसा ते हसी तुम्हाला येत आहे त्यासारखा हसा. हा कसं रे केशव?
नाही, <laughs> एवढं नाही होत.
नाही का? ते बघ, हा हसतोय ते सारखा हसमुख असतोय.
अरे नाही करत.
आणि इथं मंदिरामध्ये बघा हे पेंट कसं काढले, हे झाड आणि इकडं मस्त कलाकुसर केली.
<laughs>
आणि पेंटिंगचं नाव कसं आहे बघा,
झाड पण भारी दिसतं.
आहे का नाही?
वा.
ते कर्दळीचं झाड असले नाही का नाही?
हा
हा
ही मशीन न काढलेला आहे.
होय का? त्या पेंटमुळे कळतंय ना.
हम्म.
बघा ह्याला माहिती आहे सगळं केशवला. तुला कसं काय माहिती?
फोनवर बघितलेला आहे.
बघितलं होतं का?
हा.
बर. आता ऊन पडले, मगाशी एकदम झाकळ होतं, आबाळ होतं, काळं भंगार आबाळ आलं. भिजलोय आम्ही हो का, केसन बिसन ओली आहे ती. मुलांनो जरा पडूया, आराम करूया जरा.
वा.
हा चला या, चला मग मंडळी.
हा, सर्दी आली.